कंटाळलोय, आता थांबणार. मुलीच्या साखरपुड्यावरून ट्रोल झाल्यानंतर पुण्याच्या जुन्नरमधील कीर्तनात इंदुरीकर महाराजांकडून खंत व्यक्त.
महाराज, माणसं रस्त्यानं बी चालू देत नाहीत आणि हत्तीवरती बी बसू देत नाही, असं बाबा मागची 31 वर्ष झालं सांगतायत. त्यांच्यावरतीच आज ही वेळ आली आहे. कारण फक्त काय माहितीये, त्यांच्या लेकरानं साखरपुड्यामध्ये चांगली कपडे घातली म्हणून त्या कपड्यावरती बोलल्या गेलं. अरे बांडगुळांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, एक बाप स्वतःच्या लेकीच्या सुखासाठी स्वतःला घाण पण ठेवू शकतो. मग ते इंदुरीकर बाबा असू देत नाही तर सर्वसामान्य कोणी पण असू देत, लेकीच्या सुखापुढे बापाला काहीच माहित नसतं, काय परिस्थिती काही घेणं देणं नसतं. मागचे 31 वर्ष झालं बाबा प्रबोधनाचं काम करतायत. त्यांनी मागच्या 31 वर्षामधलं बोललेला प्रत्येक शब्द खरा ठरलाय. अरे जी लेकरं बापाला आईबापाला वाऱ्यावर सोडून पळून जातात त्यांचे कान उपटले, त्यांचे कान टोचलेत, म्हणून समाजाला राग येत असेल तर नक्कीच दुःखाची गोष्ट आहे. आणि काय म्हणले होते बाबा, लग्न साधी करा, खूप अति खर्च करू नका, कर्ज काढून लग्न करू नका. मग कर्ज काढून लग्न केलंच पाहिजे का? बाबांची ऐपत होती म्हणून त्यांनी तो सोहळा एवढा चांगला केला. आणि त्यांनी त्या सोहळ्यामध्ये सगळ्यात आधी विचार काय केला माहिती आहे? 1,11,000 रुपयाची देणगी पूरग्रस्तांसाठी मदत म्हणून दिली. त्यांची आजपर्यंतची सगळी कामं ही समाजासाठीच आहेत, फक्त तुम्हाला ती अवगत नाहीये, कारण की प्रसिद्धीपासून दूर राहणारे महाराज आज फक्त लेकराने साखरपुड्यामध्ये चांगली कपडे घातली म्हणून ट्रोल होत आहेत. आणि साखरपुड्यामध्ये नवरीला कपडे कोण घेतो? कोण घेतं? बाप घेतो का? मागचे 31 वर्ष झाले एक मिनिटही न थांबलेला माणूस, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बाबांना कोणत्या तरी सोहळ्यामध्ये एवढ्या चांगल्या सोहळ्यात बघितलं आणि आज त्यांच्यावरच ही वेळ आहे. माझी बाबांना नम्र विनंती आहे, तुमचं हे प्रबोधनाचं काम कायमस्वरूपी चालू ठेवा. ही लोक नाहीच सुधारणार बाबा, पण ज्यांना तुम्हाला ऐकायचंय, ज्यांना तुम्ही आयडल आहेत, ज्यांना तुम्ही आदर्श आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही हे करू नका. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, वारकरी संप्रदायाचं नुकसान करू नका आणि प्लीज कीर्तन करायचं, समाजाचं प्रबोधन करायचं काम प्लीज बंद करू नका.